आघव्याची दैवा जन्मभूमी हे सेवा. हा जो आम्ही सेवा मार्ग सांगितला आहे त्या सेवा मार्गाने सर्व प्रकारचं पारमार्थिक दैव उदयाला येतं. जो निदैवी असतो त्या निदैवाला देखील हे सदैव करतं. असं हे साधन, प्रखर साधन, सामर्थ्यशील साधन सेवा नावाचं आहे. श्री गुरुचरित्रात देखील अवतरणिकेमध्ये एकावन्नाव्या अध्यायात गंगाधर साखऱ्यांनी सांगितलंय, सरस्वती गंगाधरांनी सांगितलंय की जो निदैवी असतो त्यांनी सद्गुरु सेवा करावी. ती सद्गुरु सेवा एवढी विलक्षण आहे की करंटा जरी असेल, निदैवी जरी असेल तरी त्याचं दैव उदयाला येतं. निदैव, दुर्दैव आणि दैव यामध्ये भेद आहे. एखादा सुदैवी असतो याचा अर्थ असा की पूर्वजन्मांमध्ये काहीतरी सुकृत असतं केलेलं, पुण्य असतं केलेलं, मिश्र पुण्य पण पुण्य असतं. त्या पुण्याच्या योगाने त्याला या जन्मामध्ये सुखप्राप्तीचे प्रसंग जास्त येतात, जेणेकरून आनंद होईल, सुख वाटेल अंतःकरणाला, अशा गोष्टी मिळतात, गोष्टी अनुकूल होतात. त्याला म्हणतात हा सुदैवी आहे. काही दुर्दैवी असतात की ज्यांना आयुष्यामध्ये दुःखाचेच प्रसंग जास्त येतात, कारण त्यांनी पूर्वजन्मी पाप केलेलं असतं. ते पण मिश्र पाप आहे. ते पापात पुण्यात्मक पाप आणि पापात्मक पुण्य अशा मिश्रणाची जोड असते. त्याचं फळ काय तर मुख्यतः दुःख, आणि कधीतरी सुखाचेही प्रसंग येतात, पण मुख्यतः आयुष्यात दुःखाचेच प्रसंग जास्त. त्यांना म्हणतात दुर्दैवी. आणि या पलीकडे संतांनी एक प्रकार तिसरा सांगितलाय, त्याला म्हटलंय निदैवी. निदैवी हा असा विचित्र प्राणी आहे की ज्याला कोणी मदत करायला गेलं तरी त्याची मदत काही सफल होत नाही. माऊलींनी एक सुंदर ओवी घातली आहे की निदैवी कसा असतो म्हणाले, प्राप्तीचे निवेळे निदैवा आंधळेपणाचे डोहाळे. प्राप्त व्हायला काहीतरी वेळ यावी आणि त्याच वेळा याला आंधळेपणाचे डोहाळे लागावेत, असा तो निदैवी असतो.